नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील भादवड गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. 108 आपत्कालीन रुग्णवाहिका गर्भवती महिलेला नंदुरबार येथील रुग्णालयात घेऊन जात असताना अचानक रस्त्यावरून थेट एका घरात घुसली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असतानाच सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही बाब दिलासादायक ठरली आहे. ही रुग्णवाहिका विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयातून निघाली होती. मात्र भादवड गावाजवळ आल्यावर अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने वाहनावरील चालकाचा ताबा सुटला आणि अपघात घडला. रुग्णवाहिकेची समोरील काच पूर्णतः फुटलेली असून वाहन बाजूला खोल जागेत अडकलेले आहे, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर घटनास्थळी त्वरेने खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील 108 दुसरी रुग्णवाहिका पाठवण्यात आली. त्या रुग्णवाहिकेतून गर्भवती महिलेला तातडीने नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे प्राथमिक माहितीतून समजते. या घटनेनंतर पुन्हा एकदा 108 रुग्णवाहिका व्यवस्थेतील दुरुस्त न होणाऱ्या तांत्रिक बिघाडांच्या प्रश्नांवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.